हवा लोकसभेची प्रश्न जनतेचे आम्ही घेऊन येत आहोत खास तुमच्यासाठी.
एक खास आहे, एक मिनिट.
काय करायचं? हे हे नाही पकडायचं ना.
हा, हे नका धरू. हा, अरे एक मिनिट, आता मला एक,
किती बी ताण येत नाही बाण, किती बी ताण येत नाही,
तुम्ही दोघं बी ताना, तुम्ही दोघं बी येत नाही, आम्ही येत येणार फक्त नरेंद्र खेडेकर मशाल.
अरे एक मिनिट, अरे मुद्दा मारीन बरं एखाद्याला. ऐका ऐका, मला मुद्दा बोलू द्या आता.
फक्त पाना येणार.
ए घेऊ नको.
वो फेको मोदी.
एक लक्षात ठेवा, कुडाच्या घरातून स्लॅबच्या घरात पाठवण्याचं काम मोदी सरकारनं केलेलं आहे.
जन की बात करता है, मन की बात कर.
आज जिल्ह्यामध्ये जेवढ्या घरा मोदी आवास योजनेचे जेवढे कामं झालेले आहे, एवढे कुठंच कामं झालेले नाही. शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम भाजप सरकारने, यु महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. एक लक्षात ठेवा, शेतकरी नेता शेतकरी नेता म्हणते, शेतकरी नेत्यांना चिखली मतदारसंघात तीन हजार लोकांच्या बळी घेण्याचं काम केलेलं आहे. ते सुद्धा लावलं. तीन हजार लोकांचं सोयाबीन एका व्यापाऱ्याने विकत घेतलं, तीन ते तेरा कोटीचा तो पळून गेला.
हे सगळे खोटे आरोप लावून राहिले, सगळे खोटे आरोप लावतात हे.
ऐकून घ्यायची भूमिका ठेवा प्रेक्षकांना, लक्षात घ्या, पुरावा आहे आमच्याकडं.
नाही नाही नाही, सगळे खोटे आरोप आहे. पुरावा काही नाही, पुरावा पुरावे काही नाही, पुरावे तुम्ही सादर करा
आणि
हे सारे फेकू सरकार आहे, हे हे फेकू सरकार आहे.
ना. तुम्ही सगळे फेकू सरकार आहे हे. किती बी ताण येत नाही बाण, किती बी ताना तुम्ही बाण येत नाही.
हा नरेंद्र मोदी फेकू आहे.
एक लक्षात ठेवा, आणि त्या व्यापाऱ्याची केस,
दहा वर्षात काहीच केलं नाही. शेतकरी आत्महत्या करायला लागला,
नाही नाही, काय नाही शेतकऱ्याचं हे.
त्या व्याप त्या व्यापाऱ्याची केस घेण्याचं काम
शेतकरी मरून राहिला. अरे शेतकरी मरून राहिला, शेतकऱ्याची व्यथा जाणणारा कोणी आहे का?
किती बी ताण येत नाही बाण, किती बी ताण येत नाही बाण, किती बी ताण येत नाही बाण.
प्रेक्षकांनो लक्षात ठेवा. आणि या मशालीवाले कसं धिंगाणा यांच्या पायाखालची वाळू,
बाणावाले बाणावाले
अरे तुम्ही पण त्या जगात बंगालच्यात मशाल करून राहिले, बंगालच्यात मशाल.
एक लक्षात ठेवा, मशालीवाले, हा या मशालीवाले यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून या दांगडू करू राहिले.
तुम्ही आमची काही सरकली नाही, आमची काही सरकली नाही, आमची काही सरकली नाही, आमची काही सरकली नाही.
आमचा बाण, आमचा या या लोकांच्या एक लक्षात ठेवा, एक मिनिट एक मिनिट, या पाण्याची आणि मशालीची पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून हे आमचे मुद्दे मांडू देऊन राहिले आणि धिंगाणा करू राहिले.
काय केलं? तीन हजार शेतकऱ्याचे पैसे भरून द्या तुपकर साहेबांनी, बस, बाकी काही सांगायचं नाही.
तुमचे नाही,
हे लक्षात घ्या.
Washing powder Nirma, washing powder Nirma, B J P washing powder Nirma, Bhajap washing powder Nirma,
या जिल्ह्याचा या जिल्ह्याचा खरा भूमिपुत्र prataprav Jadhav आहे, खरा शेतकरी नेता
भूमिपुत्र नाही,
Bhajap washing powder
prataprav Jadhav आहे आणि तो खासदार prataprav Jadhav हा हा जिल्ह्याचा खरा भूमिपुत्र prataprav जाधव आहे, शेतकरी नेता आहे आणि तो प्रचंड
भूमिपुत्र कशात आला? भूमिपुत्र रविकांत भाऊ तुपकर खरे भूमिपुत्र आहे. खरे रविकांत भाऊ तुपकर खरे भूमिपुत्र आहे.
असा कसा?
मताधिक्याने.
प्रश्न जनतेच्या या सदरामध्ये आलेलो आहे आपण मातृतीर्थ सिंदखेडाच्या शहरामध्ये. येथील जनतेच्या काय समस्या आहे आणि नेमकी हवा कोणाची हे जाणून घेऊया आपण. नेमकी एक मिनिट. नेमकी कोणाची हवा आहे शिंदखेडाच्या?
सिंदखेडराजामध्ये प्रतापराव जाधव यांची हवा आहे, महायुतीची.
महायुती.
काय सांगाल, कोणाची हवा आहे शिंदखेडाच्या?
महायुती प्रतापराव जाधव चौथ्यांदा खासदार होतील.
चौथ्यांदा जनतेनं त्यांना का निवडून द्यावं?
जिल्ह्यात झालेला विकास, अतिशय संवे संवेदनशील आणि शांत संयमी नेतृत्व, सर्वसामान्याचा आवाज ऐकून घेणारं आणि सर्वांना सर्वांपर परिचित असलेलं, सर्वांपर्यंत पोहोचणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांची जिल्ह्यात ओळख आहे.
बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होणार?
प्रतापरावजी जाधव महायुतीचे उमेदवार हेच या जिल्ह्याचे परत खासदार होतील चौथ्या वेळी, कारण त्यांनी लोकसभेच्या माध्यमातून केंद्राच्या अनेक योजना आणून या ठिकाणी प्रभावीपणे राबवल्या. त्याचप्रमाणे या सिंदखेड राजाच्या लगत असणाऱ्या सर्व हायवेचे अतिशय सुंदरपणे विकास केला. विकासाचं विजन असलेला नेता, त्यामुळं प्रतापरावजी जाधव यावेळी चौथ्यांदा खासदार होतील.
मला तुम्ही सांगा, बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा?
हवा इथे महाविकास आघाडीची आहे आणि प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हेच खासदार होतील अशी आम जनतेची मागणी आहे आणि जनता त्यासाठी स्वतः प्रयत्न करत आहे. कारण मागील बऱ्याच वर्षात औद्योगिकदृष्ट्या हा जिल्हा खूप मागासलेला आहे. एक वेळ कापसाची बाजारपेठ असलेला बुलढाणा जिल्हा आज आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये देशामध्ये नंबर दोनला आहे. ही परिस्थिती या जिल्ह्याची झाली आहे. त्यामुळं आता जनता नव्याने महाविकास आघाडीला कौल देणार आहे.
बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा?
बुलढाणा लोकसभा मतदारसंघापेक्षा असं म्हणल्यापेक्षा महाराष्ट्रातच महाविकास महाविकास आघाडीची हवा आहे. कारण या जे चालू सरकार आहे, मोदी सरकार ते चालू आहे, हे अजिबात कोणत्याही प्रकारची विकासात्मक भूमिका त्यांनी घेतलेली नाही. भूमिका घेतली आहे पण ती तीस टक्क्यामध्ये घेतलेली आहे. सत्तर टक्के हा ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागामध्ये सत्तर टक्के शेतकरी वर्ग आहे आणि या शेत शेतकरी वर्गासाठी एकही जी आर त्यांनी काढलेला नाही की बुवा त्या स त्या जी आरमधून शेतकऱ्यासाठी काहीतरी मिळेल म्हणून सनी. त्यामुळं हवा ही फक्त महाविकास आघाडीचीच आहे आणि सर्व शेतकरी हे महाविकास आघाडीच्या पाठीमागच आहे.
आपण जाणून घेऊया नेमकी बुलढाणा लोकसभेत कुणाची हवा आहे. तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा आहे?
कोणाचे म्हणजे हवा इथं पक्षाची कोणाचीच नाही, इथं अपक्षाची हवा आहे सरळ सरळ. कारण की जे पक्षी होते यांनी आतापर्यंत जे यांच्याकडे सत्ता दिली आणि यांनी जे केलं ते पंधरा वर्षात यांनी काहीच केलं नाही. त्याच्यामुळे सर्व शेतकरी हा या वर्ग यांच्यावर खूप नाराज आहे. त्यामुळे रविकांत भाऊ तुपकर हे शंभर टक्के बुलढाणा लो जिल्ह्याचे इथले खासदार यां.
मोदींनी घोषणा केली, झाला का? केंद्राच्या कोणत्या योजना आल्या? अहो, श्रावण बाळला पैसे दिले, ह्याला पैसे दिले, ते खासदाराचं काम नसतं. केंद्रातून आणणाऱ्या मोठ्या योजना आणायच्या असत्या. आणि जे अपक्ष अपक्ष आपण म असं म्हणतो तर एकच लक्षात ठेवा, लोकसभा हे चौदाशे गावांचं क्षेत्र आहे. चौदाशे गावांमध्ये जर तुम्ही दुसऱ्याला मत देता तर पहिला येतो, पहिला निवडून आणायचं असेल तर दुसऱ्याला मत द्या. त्याच्यामुळं आणि लोकांनी ठरवलेलं आहे, तुम्ही गावखेड्यात जर जाऊन पाहिलं तर सुप्त भावना आहे, माय माऊली, शेतावरचा माणूस बांधावरचा, मलिदा गँग नाही. मलिदा म्हणजे ज्यांना ठेके मिळतात, ज्यांना कामं मिळतात, ज्यांना पदं मिळतात, ते सत्तेच्या बाजूने असतात. आणि जो बोलतच नाही, जो गावखेड्यावर आहे, शांत घरात बसलेला आहे आणि तो उत्स्फूर्तपणे मतदानात येणार आहे, तिथून आपल्याला कळतं. आणि एकच लिटमस टेस्ट घ्यायची असली तर गडकरीसारख्या किंवा नांदेडसारख्या ठिकाणी मोदींना सभा घ्यावी लागती. तर यश एक अपयश हे प्रत्येकाला कळतंय. आता मोदींना इतक्या मातब्बर ठिकाणी मोदीला सभा घ्यावी लागती.
आमच्याकडे तर मातब्बर कोणीच नाही.
बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होणार?
बुलढाणा जिल्ह्याचा खासदार हा महाविकास आघाडीचा होणार.
अ, बुलढाणा लोकसभे अ, लोकसभेमध्ये कोणाची हवा?
बुलढाणा लोकसभेमध्ये महायुतीची हवा आहे. केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेब आणि राज्यामध्ये महायुतीचे जे आमचे नेते आहेत यांनी महाविकास आघाडीची हवा ऑलरेडी काढून घेतलेली असल्यामुळे त्यांच्या हवेचा कुठं प्रश्न येत नाही. prataprav jadhav साहेब हे होणार यात तीळ मात्र शंका नाही.
तुम्हाला काय वाटतं, बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा आहे?
रविकांत भाऊ तुपकर.
आपण यांच्याकडून जाणून घेऊया, बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा आहे?
prataprav jadhav.
बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा?
खासदार प्रतापरावजी जाधव यांची हवा वगैरे नाही आहे, हे निवडून येणारं सीट आहे. यांची हवा वगैरे हा विषयच नाही.
बुलढाणा जिल्ह्याचा विकास झाला असं तुम्हाला वाटतंय?
हो, शंभर टक्के विकास झालेला आहे. प्रत्येक शेतकरी घटकांना सुद्धा त्याचा न्याय मिळालेला आहे.
तो फक्त अदानी अंबानीचा मोदी आहे आणि अदानी अंबानीचा भक्त आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्वसामान्य माणसं कदरलेलो आहे, शेतकरी वर्ग कदरलेला आहे, सुशिक्षित बेरोजगार कदरलेला आहे. त्यामुळं लोकांच्या जनतेच्या मनात लोकांना ठाण मांडलेलं आहे की यावर्षी सत्ता परिवर्तन करायचं, भाजपला गाडायचं. हे भाजपवाले चाटा मारतेत, हे भाजपवाले धुतलेल्या तांदळासारखे नाही, याच्यापाशी वॉशिंग मशीन आहे. सर्वसामान्याच्या लोकांना ईडी लावतेत. याचे नेते सारे धुतलेल्या तांदळासारखे आहे का साहेब? आमच्याच मागे नेत्याच्या मागे ईडी लावते, आमच्या राहुल गांधीच्या मागे ईडी लावते, रोहित दादाच्या पवारला ईडी लावते, सुप्रियाताईला ईडी लावते, संजय राऊत सारख्या माणसाला जेलात टाकते. अहो अरविंद केजरीवाल सारख्या माणसाला यायनं जेलात दाबून ठेवलं, त्याला उमेदवार भेटला नाही दिल्लीमध्ये लोकसभेला. यायचा सारा सत्यानाश होणार आहे या बी जे पीवाल्याचा, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि बंद्या देशामध्ये, भारत देशामध्ये एक हाती सत्ता इंडिया महाआघाडीची गठबंधनची येणार आहे. याच्यावर काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे साहेब.
आपण अ, जाणून घेऊया. एक मिनिट मामा समोर आहे, आपण यांच्याकडून जाणून घ्या नेमकी बुलढाणा लोकसभामध्ये कोणा कोणाची हवा आहे, बुलढाण्यात खासदार कोण होणार?
prataprav jadhav.
आपण अ, जाणून घेऊया आपल्या बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा?
प्रतापराव जाधवजी.
कशामुळं?
prataprav jadhav सर्वसामान्य माणसाला सर्वाला घेऊन चाललेला आहे. आतापर्यंत पंधरा वर्षे त्यांनी रा- इथं अ, खासदार राहिले, त्याची कारकिर्दी चांगली आहे आणि चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे तो प्रतापरावच येणार.
आपण जाणून घेऊया बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा?
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार prataprav jadhav हे प्रचंड मतधिक्याने निवडून येणार आहे. त्याला कारण असं आहे, जिल्ह्यातला रेल्वे मार्ग असेल, जिल्हा बँकेची मदत मदत असेल, समृद्धी महामार्ग असेल, हे सर्व विषय लक्षात घेऊन या जिल्ह्याचे खासदार prataprav jadhav चौथ्यांदा खासदार होणार आहे. राहिला विषय पाण्याचा, तर पाण्यावाल्याने कितीही ताणलं तरी चार नंबरवर पाना राहणार आहे, म्हणून याच्या शंक शंका येण्याचं काही कारण नाही आहे. पाना हा चार नंबरला राहणार आहे.
मिनटं आपण
एक मिनिट, एक मिनिट, एकीकडे एक मिनिट, एकीकडे शेतात
नाही, एक मिनिट, काही नाही, नाही,
आतापर्यंत खिसे या यांनी खिसे मारले, खिसे.
शेतकऱ्यांचं कैवारी म्हणून दाखवायचं आणि त्या शेतकरी नेत्याची बायको ते जे जे डुप्लिकेट जे आडते लोक आहेत, जे आडत्या लोकांनी शेतकऱ्यांना लुबाडलेलं आहे, त्या आडत्या लोकांची जमानत जमानत म्हणून त्यांचं वकीलपत्र, त्यांची ते शेतकरी नेत्यांची बायको वकीलपत्र
नाही नाही शेतकरी काय तुम्ही सखोल चौकशी करा, स्वतः पाहणी करा. नाही नाही चुकीचं आहे. नाही नाही हे पन्नास पन्नास हजारांना खिसे मारते हे.
एक मिनिट,
दाखल करते, म्हणून तुम्ही शेतकरी नेते म्हणायचं तुम्ही
नाही नाही
मुद्दा सांगू द्या.
आव आणू नका.
अ, अ, मुद्दा आम्हाला मुद्दा सांगायचा, आम्हाला मुद्दा सांगायचा.
या या बुलढाण्यातले जिल्हा सुज्ञ झालेली आहे म्हणून खासदार प्रतापराव जाधव चौथ्यांदा निवडून येणार आहे.
या शेतकरी नेत्यांना एक मिनिट
तुम्ही किती बी ताना, तुम्ही किती बी ताना, चार नंबरला राहणार बाणा.
तुम्ही दोघंही बोलू नका, तुम्ही कोणी बोलू नका.
ऐका ऐका, आम्हाला मुद्दा सांगायचा.
किती बी ताण येत नाही बाण.
एक मिनिट,
येणार फक्त मशाल, येणार
पाना पाना पाना
एक मिनिट, एक मिनिट,
फक्त मशाल,
पाना येणार आहे पाना.
मुद्दा सांगू द्या. या शेतकरी नेत्यांना, या या शेतकरी नेत्यांना या गोरगरीब शेतकऱ्याला कसं लुटलं ऐकून घ्या तुम्ही.
मशाल, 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 मशाल.
हे ते दाबण्यासाठी हे दांगडू चालू आहे मुळात.
नाही नाही दांगडू आम्ही नाही करत, दांगडू हे करू राहिले.
तुमचा मोदी फेकू है, फेकू है
दांगडू आम्ही आम्ही
मी सांगतो,
मोदी.
फक्त आम्ही पानाचे दोघं जण इथं.
या शेतकरी नेत्याची पोल खोल करतो आम्ही,
हे धमक्या देते,
आजपर्यंत आज
ऐकून घ्यायची ताकद ठेवा.
यायचं षडयंत्र हे धमक्या द्यायचं,
आज
हा,
हे धमक्या यायचं सहन होणार नाही
आजपर्यंत इन्फ्रा
हे
आता.
इन्फ्रा इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर काय असते?
दांगडू करू राहिले.
आज देशामध्ये जे रस्त्याचं जाळं मोदी साहेबांनी पसरवलं, सत्तर वर्ष काँग्रेसला जमलं नाही,
अहो, काही नाही हो, आम्ही
अरे मोदीचं नाव नका घेऊ
सत्तर
तर केलं,
ना,
वर्ष जमलं नाही.
आम्ही तर केलं.
स्वतःच्या कर्तृत्वावर मत मागा तुम्ही.
मोदीने काही नाही केलं, साठ वर्षात मोदीने केलं.
मोदीचा मोदी अरे जिल्ह्याचा नाही.
नाही मोदी, येणार काही नाही, काही नाही, नाही.
किती बी ताण येत नाही बाण, किती बी ताण येत नाही बाण, किती बी ताण येत नाही बाण.
हे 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 मुद्दे दाबायचे प्रकरण आहे.
मशाल, मशाल, मशाल. अरे साठ वर्षामध्ये जे काँग्रेसनं केलं ते मोदीनं नाही केलं.
हे मुद्दे दाबू राहिले. हे हे मुद्दे दाबायचे काम करू राहिले.
मुद्दे दावायचं आम्ही करत नाही, आमच्याकडे नाही ते.
यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून दांगडू करू राहिले. ऐकून घ्यायची भूमिका ठेवा.
आमची वाळू नाही, आमच्याच आहे.
अरे चिखली मतदारसंघात तीन
आमच्या पायाखाली वाळूच नाही,
दहा
हजार शेतकरी,
आमच्या कट्टू आहे कट्टू.
वर्षापूर्वी बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकही रस्ता नव्हता.
एक मिनिट, चिखली
आज नॅशनल हायवे हे सगळे खड्डे
अरे चट
हे
मुक्त आहे, सगळे खड्डे मुक्त आहे.
काँग्रेसनं केलं हे, चट काँग्रेसनं केलं.
आमच्या आमच्या
एक लक्षात ठेवा, हे
साठ वर्ष फुफुटा होता भारतात.
आमच्या
हे
अरे हे
जिल्ह्याचे नेते आदरणीय
असं
मोदीचा अपराध.
prataprav jadhav यांनी आज या जिल्ह्यातले
हे असं
माझा एक प्रश्न आहे,
सगळे रस्ते
अरे हे फेकू मोदी है,
खासदार prataprav jadhav, खासदार prataprav jadhav किती वेळा सिंदखेड राजाला आले किंवा
हे सोडा ना.
अरे हे फेकू मोदी है, फेकू, हे फेकू है.
किती वेळेस खेड्यापाड्याला गेले हे सांगा तुम्ही अगोदर.
मुद्दे मुद्दे दाबायचं काम लक्षात ठेवा.
पंधरा वर्षात किती आले?
सिंदखेड राजाला हिंडायसाठी किंवा फिरायसाठी खासदाराचं नेतृत्व नसतं. वर सहा सहा महिने लोकांना या विधानसभेत लोकसभेत राहून काम करावं लागतं.
देशाचा नेतृत्व.
ग्रामीण भागात खेडोपाडी जाऊन लोकांच्या भेटी घेणं.
मग मुख्यमंत्र्याला कशाला आणता तुम्ही प्रचाराला? तुमच्या इथं मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेना तुम्ही इथं
आमच्या
अरे गद्दार है, गद्दार,
प्रचाराला आणता, काही गरज नाही आणायची, तुमच्या कर्तृत्वात तुम्ही या ना.
या या महाविकास
ए हात
अरे गद्दार.
आघाडीच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची आणि रविकांत तुपकरांच्या कार्यकर्त्यांची यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
नाही नाही काही विषय नाही, नाही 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 पाय वाळू सरकारचा विषय नाही.
खासदार प्रतापराव जाधव हे चौथ्यांदा प्रचंड मताधिक्याने निवडून येणार आहे, दोन लाखाच्या फरकाने निवडून येणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही दोघं किती बिताना, तुम्ही दोघं किती बिताना, पाना येत नाही
म्हणून तुम्ही किती बी ताना, चार नंबरला राहणार पाना.
किती बी ताण येत नाही बाण, किती बी ताण येत नाही बाण, किती बी ताण येत नाही बाण.
आणि तुमचा बाणा येत नाही. आला बाण, आला बाण, येणार बाण, आला बाण, आला बाण, येणार.
हे तर आम्ही सांगतो ना, याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
भाऊ फक्त मशाल येणार आहे, ravikant tupkar बी येत नाही आणि प्रतापराव बी येणार येत नाही, फक्त नरेंद्र खेडेकर येणार आहे.
एक मिनिट, शेतकरी नेते ऐका.
मोदीचं भाषण करायचं आहे दोन मिनिटं. हॅलो, दोन हजार दोन हजार चौदामध्ये मोदी साहेबांनी मोदी साहेबांनी दोन हजार चौदामध्ये मोदी साहेबांनी एक शेतकऱ्यांसाठी नाशिकमध्ये भाषण केलं होतं, ना किसी को खाऊंगा ना किसी को खिला दूंगा. सर्व शेतकऱ्यांसाठी त्यांनी एक भाषण केलं होतं. ते भाषण एक दोन मिनिटात सांगतो मी. कांद्याच्या संदर्भात भाषण होतं. मेरे भाइयों और बहनों, हमने मैंने आपकी प्याज खाई है, जो प्याज खाई है वो आपके पसीने से बनी हुई प्याज खाई है.
जिन किसान भाइयों की प्याज हमने खाई है, उन किसान भाइयों को हमारे दिल्ली में बैठी हुई सरकार और महाराष्ट्र में आने वाली भाजपा की सरकार मिलकर हम
शेतकऱ्याला सर्वात जास्त मदत ही भाजप सरकारने केलेली आहे, विसरू नका.
हम नहीं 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 हमने खाई है और हमने हम अब हम नहीं नहीं हम हम अब शेतकरी को खाएंगे, हम आप सबको खाएंगे, हमने आप सबको.
कुडाच्या घरातून केलेलं आहे भाजप सरकारनं. कुडाच्या घरातून, कुडाच्या घरातून, कुडाच्या घरातून एक ऐकून घेत नाही, हे घ्या लक्षात घ्या प्रेक्षकांनो,
फेकू सरकार है मोदी का, ये मोदी
आम्हाला बोल द्या, जाऊ द्या.
हे बोलू देत नाही.
हे बघा, मोदी मोदीला म्हणा स्टेजवर मन की बात का करता?
कुडाच्या घरातून कुडाच्या
एका निष्पक्ष तुम्ही मीडियावाले निष्पक्ष पत्रकारासमोर या.
जिल्ह्याचं बोला, जिल्ह्याचं, जिल्ह्याचं बोला, जिल्ह्याचं पुरा भागाचं नका बोलू, जिल्ह्याचं बोला.
हा जिल्ह्याचं अरे विचारा, मी विचारतो तुम्ही सांगा, मी विचारतो तुम्ही सांगा.
म्हणून तुम्ही किती बी ताना, अरे काही होत नाही.
अरे निवडणूक आली की रेल्वे येते, निवडणूक आली की रेल्वे येते, रेल्वे आली की
महाविकास आघाडी फेगाडी फाईट मध्ये नाहीये. प्रतापराव जाधव हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार, प्रचंड
तू किती बी ताण येणारच बाण, तू किती बी ताण येणारच
अरे
मताधिक्याने prataprav
बाण.
ना, ऐका ऐका,
निवडून येणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी.
एक लक्षात घ्या, कुडाच्या घरातून ए एक मिनिट एक मिनिट, अरे मशाल विजली, अरे ही मशाल विजली.
निवडणूक आली की रेल्वे, निवडणूक आली की रेल्वे.
मारून घेते, मारून सर्व व्हिज्युअल मारून घ्या,
येत नाही पाना आणि मशाल कधीची विजली. अरे विजली रे विजली, मशाल विजली, विजली रे विजली, मशाल विजली, विजली रे विजली, मशाल विजली.
सगळ्याचे नका ढिल्ले करणार, सगळ्याचे नका ढिल्ले करणार, पाना येणारच पाना.
मोदी मोदी मोदी, अरे किती बिताना येत नाही पाना,
तुकार भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे किती बी ताण येत नाही बाण, किती बी ताण येत नाही बाण, किती बी ताण येत नाही बाण.
अरे किती बिताना येत नाही पाना. Modi Modi.
Washing powder Nirma, washing powder Nirma Modi, washing powder Nirma.